Hello friends, welcome to my channel Anjalisfoodblog. आज आहे महाशिवरात्र, तर महाशिवरात्रीनिमित्त मी आज बनवणार आहे साबुदाणा वडे. चला तुम्हाला माझी रेसिपी दाखवते. मस्त असे क्रिस्पी वडे तयार झाले होते आणि त्याबरोबर मी दही सर्व केलं होतं. सकाळची वेळ होती, आठ वाजले होते. दूध आलं, मी दूध गरम करायला ठेवलं. त्यानंतर मी शेंगदाणे भाजून घेतले आणि जाडसर असा कूट काढून घेतला मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर दही घेतलं, एका पातेल्यामध्ये घातलं आणि याचं पण ताक तयार करून ठेवलं. दूध गरम करून दिलं मुलांसाठी. सकाळची खूप घाई सुरू होती, सर्व काही आज सुट्टी असल्यामुळं म्हणजे सर्वजण उशिरा उठले होते, त्यामुळं चाललं होतं हळूहळू. बोर्नविटा घातलं दुधामध्ये आणि साईडला कुकर लावला आहे मी, त्यामध्ये बटाटे उकडायला ठेवले होते. दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि बटाटे शिजून झाले. त्यानंतर कुकरच्या भांड्यामधले तीन बटाटे बाहेर काढले मी, ताटामध्ये ठेवले आणि कट करून घेतले थोडेसे, म्हणजे थंड झाल्यानंतर त्याची साल काढता येईल. बटाटे गार झाले एक दोन मिनिटामध्ये, कट केल्यामुळं लवकर गार होतात बटाटे. मी त्याची साल काढून घेत आहे. साल काढल्यानंतर मी बटाटे किसून घेतले आणि बटाटे खूप नाही शिजवले, हे दोन शिट्ट्यामध्ये मोठ्या गॅसवर दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि बटाटे शिजवून घेतले. खूप जर बटाटे शिजवलेले असले तर वडे चिकट होतात आणि क्रिस्पी होण्यासाठी हलकेसेच शिजवून घ्यायचे. त्यानंतर मी साबुदाणा काढून घेतला आहे. ताटामध्ये अडीचशे ग्रॅम साबुदाणा काढला. उरले उरलेल्या साबुदाण्याची खिचडी करावी लागेल, कारण आज सुट्टी आहे, मुलं घरी होते, त्यामुळं आधी सकाळी साबुदाणा वडा आणि त्यानंतर दुपारच्यासाठी परत खिचडी. उपवास असल्यानंतर असा सर्व लेखाजोखा तुमच्या पण घरात नक्कीच होत असेल. त्यानंतर मी उकडून घेतलेला बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतला. दोन सुकलेल्या मिरच्या घेतल्या आहे, त्या अशा हातानेच रफली चुरा करून घेतल्या थोड्याशा, त्या घातल्या. मीठ घातलं चवीपुरतं. त्यानंतर तिखट घातलं आहे. मिक्स करून घेते हाताने. हलकासा हात पाण्याने ओला करून घेतला फक्त, त्याला पाण्याची गरज पडत नाही. बटाट्याच्या ओलसरपणामध्येच हे मिश्रण व्यवस्थित मिक्स होऊन जातं. आमच्याकडे उपवासाला जिरं कोथिंबीर खात नाही, तुमच्याकडे जर खात असेल तर नक्की टाका. आमच्याकडे खिचडी.
पीठ भिजून झालं होतं हे. त्यानंतर मी थोडंसं पाण्याचा हात लावला आणि लगेचच याचे वडे तयार करायला घेतले. साईडला कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे वडे छान क्रिस्पी होतात. मी जेवढ्या साईजचे वडे करणार आहे तेवढ्या आकाराचे मी आधी असे गोळे तयार करून घेतले, म्हणजे वडे पटकन तयार करता येतात आपल्याला नंतर. आज महिला दिन पण आहे, तुम्हाला सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मला आत्ता जेवढे वडे करायचे होते मी तेवढेच गोळे तयार करून घेतले आणि आता ते तयार केलेले गोळे हातावर थापून घेत आहे, कारण हे वडे गरम गरमच खायचे असतात. तयार करून ठेवून उशिरा जर खाल्ले तर त्याला पाहिजे तशी क्रिस्पीपणा राहत नाही. त्यामुळे मी आता जेवढे गरजेचे वडे होते तेवढेच करण्यासाठी मी गोळे तयार करून घेतले होते. थोडंसं तेल टाकून तेलामध्ये मी थोडासा गोळा टाकून बघितला तर तेल छान गरम झालं होतं. त्यानंतर मी वडा टाकला. पहिला वडा टाकल्यानंतर एक मिनिटभर वेळ जाऊ दिला, त्यानंतर दुसरा टाकला आणि परत थोडासा वेळ जाऊ दिला आणि मग तिसरा टाकला. एकदमच जर टाकले तर ते एकमेकांना चिटकतात. थोड्याशा वेळाने जर टाकले तर चिटकत नाही, छान सेपरेट राहतात वडे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आणि मस्त असे वडे क्रिस्पी वडे तयार करून झालेले आहेत. हे बघा, एकदम क्रिस्पी झालेले हे वडे. व तळल्या तळून झाल्यानंतर लगेचच सर्व करायचे. जर आपण ठेवले आणि अर्ध्या तासाने एका तासाने सर्व केले तर मग चिकट लागतात ते किंवा पाहिजे तशी क्रिस्पी होत नाही. म्हणून मी तळलेले वडे लगेच ताटात वाढले आणि दही वाढलं आहे. तुम्ही पाहिजे तर शेंगदाण्याची चटणीसुद्धा करू शकतात, पण मी आज दह्याबरोबर सर्व केले आहे. मस्त असे क्रिस्पी वडे तयार करून दिले. आधी याहोसाठी दिले, त्यानंतर जशी मुलं रेडी झाले तशी त्यांच्यासाठी पण वडे तयार करून घेतले. तुम्ही आज महाशिवरात्रीनिमित्त कुठला पदार्थ बनवला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन video बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.